लाखोंची रोकड लंपास करणाऱ्या दोन महिला अटकेत आहे. महिलांच्या ताब्यातून चार लाख जप्त करण्यात आलेत. दोघींविरोधात देवपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. एसटी बसमध्ये प्रवास करताना एका वृद्धाच्या बॅगेतून चार लाखांची रोकड लांबवणाऱ्या दोघा महिलांना देवपूर पोलिसांनी अटक केली आहे. नंदुरबार धुळे बसमधून शिवाजीराव पाटील हे लग्नाच्या बस्त्यासाठी धुळ्याला येत होते आणि या प्रवासादरम्यान या वयोवृद्ध व्यक्तीजवळ बसलेल्या एका महिलेनं हातचलाकीनं त्यांच्या बागेतील चार लाख रुपये काढून घेतले. दरम्यान आता या महिलांना अटक करण्यात आल्याची माहिती आहे.
व चार लाख दहा हजार रुपये इतकी रक्कम त्यांनी चोरली. ती बस तशीच देवपूर पोलीस स्टेशनला आणण्यात आली. देवपूर पोलीस स्टेशनला आणल्यानंतर पुढील चौकशीमध्ये त्या महिलांच्या झडतीमध्ये ते चार लाख दहा हजार रुपये रक्कम मिळाली आणि त्या मोहित पाटील या तरुणाच्या सतर्कतेमुळे त्या ज्येष्ठ नागरिक काकांचे पैसे वाचलेले आहेत आणि ताबडतोब गुन्हा हा निष्पन्न ओपन झालेला आहे. त्याच्यामध्ये त्या दोघं महिला या सराईत गुन्हेगार असल्याचे वाटत आहे. अजूनही त्यांच्यावर गुन्हे दाखल असू शकतात, तर त्याबाबत अधिक तपास करणे.